हॅलो, हाय, नमस्कार. Mrs faujii यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज ना मी मार्केटला गेलेली, खूप भाज्या घेऊन आली. तर मी भाज्यांचा व्हिडिओ आज करणार आहे. बघू शकता, हे गुलाबाला पण खूप छान कळी आली आणि बाहेर पण वातावरण खूप छान झालेलं आहे पुण्यातलं. तर ऊन पडते, आभाळ येते आणि खूपच छान दिसते, बघू शकता. तर मी मार्केटवरून काय काय भाज्या आणल्या तुम्हाला दाखवते. हॅलो, तर ना काल मार्केटला गेलेलो, <clears throat> मेन रुपालीताई गेलेलो, भरपूर भाज्या आणल्या आणि मार्केटमध्ये खूप गर्दी पण होती. तर मी ती घेऊन आले, वीस रुपयाला गड्डी भेटली, छान होती आणली तेव्हा, पण जरा आता सुकल्यागत वाटते, आज बनवायची. आणि खूप भाज्या पण आणल्यात. मेथी सध्या जरा असे महागच आहे, पण आणली, खायची होती. आणि भेंडी पण आणली, भेंडी तर सध्या खूप स्वस्त झाली, त्याच्यामुळं काय भेंडी पण आणली अर्धा किलो, वीस रुपये अर्धा किलो भेंडी है ना. आणि बघा पत्ताकोबी, तर हा गोबी कितीचा असेल, एकदम स्वस्त मार्केटला दहा रुपयाचा. तर किती छान आहे, हिरवा किती छान आहे बघा, ताजा ताजा एकदम. त्याच्या मार्केटला भाज्या खूप छान होत्या. आणि ना पेरू पण मी भरपूर आणलेत, कारण ना फ्रूट लागतात खायला भरपूर. दोन किलो पेरू आणलेले, मुलांना पेरू आवडतात म्हणून. हे मोठे मोठे छोटे असं करून दोन किलो पेरू आणली. केळी एक डझन आणली, केळी पण खूप स्वस्त होती, वीस रुपये डझन होती मार्केटला. आणि पेरू होते पन्नास रुपये किलो, आणि छान आहेत. आणि ना हे आता उपवास चालू झाले ना, त्यासाठी रताळ आणले मी. रताळ होती चाळीस रुपये किलो मार्केटला आणि खूपच चांगली बघा, मोठे आहेत बघू शकता ना. आणि काय हे ॲपल, ॲपल बी सध्या आता ॲपलचा सीझन आहे, तर किती छान आहेत बघू शकता, एकदम लाल लाल मस्तपैकी. तर हे ॲपल ना शंभर रुपये किलो भेटले आम्हाला आणि खूप स्वस्त आहेत. आणि हे माझे फौजी आमच्या गावी गेले होते ना, तेव्हा आमच्या गावाला ना दोनशे रुपये किलो आहेत, आणि हे पुण्यामध्ये फक्त शंभर रुपये किलो. आणि खूप मार्केट छान स्वस्त आमच्या इथलं. त्याच्यानंतर काय आणले हे काकडी, काकडी पण तीस रुपये किलो भेटली आम्हाला. खूप छान आहे बघू शकता, एकदम हिरवी हिरवी ताजी एकदम है ना, खूप छान वाटते. काकडी पण आणली आणि वांगी तर भरपूरच आणले, हे बघा वांगी. आणि मी रुपाली ताई गेलतो ना मार्केटला, तर सगळी बाजार आमचा झालेला होता, फक्त राहिलेली वांगी घ्यायची आमची. तर वांगी घेता घेता मी आमची बसही गेली या वांग्याच्या चक्करमध्ये, त्यामुळं आम्हाला एक तास रात्री यायला लेट झाला. टमाटर जरा महागले, चाळीस रुपये किलो टमाटर आहे. शिमला मिरची पण आणली बघू शकता, भरपूर भाज्या आणल्यात मी. ही शिमला मिरची, शिमला मिरची पण भरपूर वीस रुपयाची पाव एक आणली.
त्याच्यानंतर हे बघू शकता नारळ. आज आमुशाला वगैरे दसऱ्याला वगैरे नारळ लागतो ना, इथनं असे शेतकरी लोक बसतात ना, त्यांच्याकडून मी घेतला नारळ. तर अशी बसलेली बिचारी म्हणले आमचं घरचा नारळ आहे घ्या. तर चला म्हणलं ते पंधरा रुपयाला एक पडलेला नारळ, दोन नारळ पण आणले. आणि ना ही बीन्स हे बघू शकता, कारण त्यांनी काय केलं, काही काही लोकांनी मला पिशव्या दिल्या नाही आहेत मार्केटला, म्हणे पिशवी नाही देत आम्ही प्लॅस्टिकची. ही बीन्स आणली, ही बी अशी वीस रुपयाची आणलेली पाव, ते आम्ही अर्धा किलो आणली. आणि हिरवी मिरची, हिरवी मिरची दहा रुपयाची पाव भेटलेली, स्वस्तच आहे तसं. आणि खूप छान मार्केट होतं. लिंबू पण आणले, रोज सकाळी उठले गरम पाण्यासोबत लिंबू लागतो. लिंबू बी दहाला तीन भेटलेले, तर लिंबू पण आणले. आणि ही रांगोळी मला ती बी दहा रुपयाची आणली, खूप स्वस्त आहे ना, दहा रुपयाला एक किलो है ना. तर तर मार्केटहून भरपूर भाज्या आणल्या मी. आता हे सगळ्या काय काय भाज्या साफ करून ठेवायच्या आणि फ्रीजमध्ये ठेवायच्या, कारण आठ दिवस जातात ह्या भाज्या आणि साहेबांची फशीप असल्यामुळं डब्याला लागतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, है ना. तर आज तर थांबूया आपण, बाय बाय.